गोमु माहेरला जाते हो नाखवा, तिच्या घोवाला कोकण दाखवा. गोमु माहेरला जाते हो नाखवा, तिच्या घोवाला कोकण दाखवा. दावा कोकणची निळी निळी खाडी, दोन्ही तीराला हिरवी हिरवी झाडी. दावा कोकणची निळी निळी खाडी, दोन्ही तीराला हिरवी हिरवी झाडी. भगवा अबोली फुलांचा ताटवा, तिच्या घोवाला कोकण दाखवा. तिच्या घोवाला कोकण दाखवा. गोमु माहेरला जाते हो नाखवा. कोकणची माणसं साधी भोळी, काळजात त्यांच्या भरली शहाळी. कोकणची माणसं साधी भोळी, काळजात त्यांच्या भरली शहाळी. उंची माडांची जवळून मापवा, तिच्या घोवाला कोकण दाखवा. तिच्या घोवाला कोकण दाखवा. गोमु माहेरला जाते हो नाखवा. सोडून दे रे खोड्या साऱ्या, शिडात शिड रे अवखळ वाऱ्या. सोडून दे रे खोड्या साऱ्या, शिडात शिर रे अवखळ वाऱ्या. जनी धरणीला गलबत टेकवा, तिच्या घोवाला कोकण दाखवा. तिच्या घोवाला कोकण दाखवा. गोमु माहेरला जाते हो नाखवा, तिच्या घोवाला कोकण दाखवा. हैया हो.